ए गुड मॉर्निंग मित्रांनो, झाली आपली ब्लॉगची सुरुवात.
नाही.
सो मग मी वरण भरून दे मागचं.
एक नारळ फोड आधी. नारळ फोड. एक ते दिवा
हा तो मित्रांनो नारळ फोडतो मी पहिले.
नारळ फोडायचा.
नारळ कुठं आहे? हे नारळ
ते फुल आहे देवाला आधी.
हलकंच आहे की हो हे नारळ? नारळ वाळ का?
असं ओवाळा कर असं देवावर.
ओके चल फोडू का?
त्याच्यावर फोड.
याच्यावरच फोडू का?
अरे बाप, ते काय झालं कुठलं?
गेले काय? हां हेच आहे सगळं.
हां, चांगलं आहे ना रे?
पावलं वाटते बा. नाही पावलं
हे काय खोळंबा?
खोळंबा नाही ना, पावलं आणि ते फेकून दे.
आयो.
मी सांगायला तुला पावलं पावलं यार, असं असते, विश्वास ठेवा लागते माहिती आहे का?
हो, म्हणून सांगून जायचं.
हां काकडा काकडा. अरे उद्या नक्की येतो ब्रो.
हो ना, मी तुला फोन करतो उद्या.
हां
काही नाही, असं आंघोळच करावं लागतं, दुकान करून त्या पटकन यायचं.
अंघोळ नाही का जास्त व्हिडिओ काढायला.
हो, तसंच यायचं.
कल मी तुम्हाला दाखवतो उद्याच्या ब्लॉगमध्ये. आजच्या तर नाही, आजचा नॉर्मलच आहे आपला.
आमचा Jamprop असा आहे की लयच कटाळा आहे. आळशी आहे.
अरे अरे या म्हणलं ते माऊली लॉक लावून गेले आज.
मला हो का?
हां माऊली लॉक लावून गेले ते आज येणार होतं माहिती आहे का?
खरं का? इमानदारी ना.
नाही.
<laughs> ते आहे का मग विश्वास आम्हाला म्हणतो विश्वास बाबा काय का विश्वास खरं पटलं की नाही माझं?
<laughs> निघते की नाही आजच्या दिवस हे काढून देऊ का मी? योग येते वाटतं पुढच्या महिन्यात नाव होता.
काय रे?
दाढी कापायचा
<laughs>
<laughs> हो की नाही?
जरी आज आज करू का? आज अमावस्या आहे बाबा. हो, आजचीच पौष महिन्यातली अमावस्या झालं, संपला आता.
आज करा म्हणलो तुम्ही.
उद्या उद्या कर. आता आज कसं गोपा का ह्या सप्ताह पिसाळ्या आज मग ते पण नंतर समोर जमते महिना
अरे आज नाही रे, समोर चालते का असं म्हणलं मी. समोर महिनाभर जमते मग.
महिना नाही जमते, एका महिना दोन महिना खातच नाही रे. काय खावा काय माणसं खाते पण असं.
चला आता मित्रांनो आपण घेतो वरण. जाएंगे सीधा Jamprop पे. मम्मी काय येणार नाही, मम्मी तिकडं आज. हो की नाही मम्मी?
पाय तुला वरून बसायला एवढा
हा बस होते बस होते.
एवढा मग आपण नाही नाही, मी येत नाही.
तू येणार का दुपार तिकडं?
डबा कोणाला पाठवून दे.
बर
छोटू बायला काय म्हणा माहिती आहे का? छोटू बायला म्हणा डबा न्यायला येऊन आमचा मला गोळ्या आणून दे म्हणा. ते पाठी शिनकच बसली ते हे काय नाही, 2 दिवस आराम नाही करणार.
तुला काय झालं मग? आराम करायचा ना. पाठीत शिनक बसल्यावर आरामच करावं लागते ना.
नाही नाही, आराम नाही. तुला माहिती आहे, छोटू बाय आणून देते दोन गोळ्या.
आराम केला ना शेवट तिथे थांबते.
छोटू बाय सांग 2 गोळ्या आणि मी आराम करणार नाही माझा सप्ताह सुद्धा.
Oh my God! If it doesn't from, oh my God.
2 दिवस नाही करणार, कसंच नाही करणार.
मग सप्ताह झाल्यावर हप्ताभर आराम करशील की नाही?
मग महिनाभर करतो, मग उठतच नाही.
सप्ताह झाल्यावर सप्ताहभर करशील मग तो.
बसायला पाय वरण वरण बसायला पाय रे.
बसवते म्हणलं नाही यार तुला मी. आता तिथं हॉटेलला कोणी कोणी यायला माहिती आहे का भेटायला मला?
हो, असं
<laughs> खरंच कोणी कोणी यायला बाया हॉटेलला.
आपल्या सोबत आहे.
आता मग मी लिस्ट काढते पहा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो, तुम्हाला दाखवते.
काय काढतो? डिस्ट काढतो म्हण ना.
कुछ भी, कुछ भी.
झालं आता अंग दुखत नाही मला मग. हां,
दुखतो ना दुखो आमुष खायचं लागतो बाबा.
<laughs> डॉक्टर लोक असं काही कामच नाही वाटते मग. <laughs> तू शिनक भरली ना, काय सांगायचं?
सांग मग छोटे छोटे मला सांगा. सिनक निघाय जरा मावा माईच्या ह्याच्यात पाट्यात
अरे मग बी पाठ दुखायला दाबून देऊ मसवाड्याला.
वाकाय जमत नाही मला, काय नाही म्हणा माहिती आहे ना. हे काशीनाथ पाणी किती
दिष्ट लागली वाटते. चल येऊ का मम्मी? चलो मित्रांनो, आपण जाऊ तर Jamprop सीधा.
चला चला.
रांगोळ काढली वाटलं मग, चांगली रांगोळ काढशील वाटलं यार तू. सोपी काढली अम्मा रांगोळ, सोपी. हां ब्रो, एवढी सोपी रांगोळ.
मग सकाळी होते काय 4 वाजता काढली त्या
<laughs>
सकाळी 4ला अशी घाई राहते, 5 वाजता पळायला लागते.
हा म्हणून अशी काढली घाई घाईत नाही, डोळे बंद करून काढले काय? <laughs> चलो दोस्त लोग, अपन जाएंगे अभी Jamprop पे.
चला चला.
मित्रांनो, आपण पोहोचलो मंदिरात डायरेक्ट. चला आता. अरे बापरे पिल्लू. अबे ते मंदिरातनी मस्त पूजा ऐकली की लईच माहोल वाटते बाई, खतरनाक असं. पूर्ण अंगातलं काय जे काय आहे ते दूर होते मस्त आळस किळस. चला आता आपलं आपण काम करूया मित्रांनो. ए ब्लॅकी आला रे, ब्लॅकीला बिस्किटचा पुडा पाहिजे रे. हा एक मिनिट रे, चल इकडे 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 नको करू ना मॅट, तुझा टाका ना सगळे बिस्किट. एकटाच तर आहे तू असा बी आज. अरे ब्रो, तुझ्या मैत्रीण कुठे गेल्या?
सोडून गेल्या रे, सोडून.
संपलेच आता मन. चल लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब. हे बघा माणसं आले कामाला, फरशी फोडणारे परत आता. इथेच रात्रभर इथेच थांबले होते वाटते सगळेजण हे. ए ब्लॅकी चल आता मन, चल लाईक शेअर सबस्क्राईब मन, चल ब्रो म्हणणार रे. मॅट थुत्राच्या लय मारतो हा तिथं मुतला की अच्छा. ए ब्लॅक्या जा इकडे मॅट थुत्राच्या. काय ब्लॅकी बिस्किट खाल्ला नेहमीप्रमाणे त्याने धार मारली गाडीवर, गेलो निघून. चला आता आपलं आपण पटापट काम करूया.
Moments later.
डबा आला आपला मित्रांनो. चला आता जेवायला आहे तुरीची डाळ, वरण केलं मी फोडणीत आता. याच्यात भात शिरा आहे, पोळी आहे आणि थोडासा सलाद वगैरे मला आवडते म्हणून, आणि स्नॅक्स पण घेतलं.
Few minutes later.
चालला कुठे रे तू? बस ना. मला दोन शब्द बोल बाय, तू बोल बाय. काय म्हटलं?
दोन शब्द आताच बोलले तू काय पाहिजे?
चड्डीत राहायचं.
नाही रे, अभ्यास करा भाई.
करायला लागते पण हे घडी करू देत नाही ना अभ्यास. चल म्हणते चहा बिया जम्परूफवर.
चहा एक नंबर लागते म्हणते तिथलचा.
का आता मी एवढं जेवण केलं, मला झोप यायली बाई. बाई मित्र, आपले मित्र हे दोघं जण हे उपाशी मरायला ते आता.
2 hours later.
चला आता मित्रांनो, झालं आता वेळ आपली जायची घरी. आता घेऊ तर आपण आवडतं, ठीक आहे. आज काय नाही, असंच म्हणजे ज्या गोष्टी होत्या त्या गोष्टी मी दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि जर तुम्हाला जर काय वाटलं तर तुम्ही कमेंट करून सांगत जा भाई, प्लीज यार कमेंट करून सांगत जा. काही पण खराब काय वाटलं तरी कमेंट करत जा आणि चांगलं काय वाटलं ते पण कमेंट करत जा. आणि काय नाही, लाईक करा मस्त व्हिडिओला. भेटू उद्या ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र.